लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जाचे आमिष दाखवून भामट्यांनी सिडकोतील अनेकांना लाखोंना गंडवल्याचा प्रकार समोर आलाय. सभासद शुल्कासह प्रोसेसिंग फीच्या बहाण्यानं 200हून अधिक गरजूंकडून हजारो रुपये घेऊन ही फसवणूक करण्यात आलेली आहे. फसवणुकीचा आकडा आतापर्यंत 35 लाखांवर जाऊन पोहोचलाय. भामट्याने गाशा गुंडाळल्यानं हा प्रकार पोलिसात पोहोचला असून पोलिसांनी तात्काळ मुख्य सूत्रधारासह एकास शोधून काढत अटक केलेली आहे. न्यायालयानं संशयितास 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार भूषण सुरेश वाघ आणि योगेश गुलाब बागुल असे अटक करण्यात आलेल्या संशयितांचे नाव असून वर्षा हिराचंद्र पाटील, मेघा योगेश बागुल, मनीषा सुरेश पाटील, अमित अनंत बने, सुरेश विनायक पाटील, चंद्रशेखर कडू, एकनाथ पाटील आदी संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत सोपान राजाराम शिंदे यांनी फिर्याद दिलेली आहे. सिडकोतील उत्तमनगर भागात 2022 पासून संशयितांनी हाक मराठी अर्बन निधी बँक सुरू केलेली होती. या माध्यमातून गरजू लोकांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येत होते. कालांतरानं तक्रारदार शिंदे यांच्यासह अन्य गरजूंना जामीनदाराची गरज नसल्याचं सांगून विनातारण 5 लाखांचे कर्ज मिळवून देण्याचे आमिष दाखवण्यात आले आणि फसवणूक झाली. बँकेचे सभासद शुल्क, प्रकल्प अहवाल, विमा, पडताळणी असे वेगवेगळे कारणं दाखवत गरजूंकडून पैसे उकळणं सुरू केलं. या माध्यमातून 34,15,382 रुपये अनेकांकडून घेण्यात आलेले आहे. मात्र ठराविक कालावधी उलटून देखील सोपस्कर पार पाडणाऱ्या गरजूंच्या पदरी कर्जाची रक्कम पडली नाही. त्यातच अचानक बँक बंद करून व्यवस्थापनासह संचालक मंडळानं गाशा गुंडाळल्यानं हा प्रकार पोलिसात पोहोचलेला आहे. पैसे भरलेल्या 200हून अधिक गुंतवणूकदारांनी पोलिसात धाव घेतल्यानं हा प्रकार उघडकीस आलेला असून या प्रकरणी शिंदे यांच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाण्यात 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फसवणुकीची व्याप्ती बघता हा गुन्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेला असून आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकानं भूषण वाघ याला बेड्या ठोकून न्यायालयात हजर केलेला आहे. न्यायालयानं त्याला 13 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.